Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
Namskar, me Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. आजच्या दिवसभरातल्या दोन महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली एक बातमी आहे ती म्हणजे मंत्रालयात सापळा रचून एका अधिकाऱ्याला ताब्यात घेतलेला आहे. एसीबीनं केलेली ही कारवाई आहे आणि एका मंत्र्याच्या कारकुनाला ताब्यात घेतल्यानंतर आता मंत्री अडचणीत आल्याची माहिती आहे. हा मंत्री अडचणीत का आलेला आहे, कशा पद्धतीनं एसीबीनं सापळा रचून या कारकुनाला ताब्यात घेतलेला आहे, याच्याबद्दलची माहिती आपण या बातमीत घेणार आहोत. आणि त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे एकनाथ शिंदेंना बसलेला धक्का. हा धक्का बसलेला आहे एका प्रकल्पाच्या अनुषंगानं, पण तो राजकीय धक्का कसा आहे याच्याबद्दलची आपण चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण हे जाणून घेऊयात की काल मंत्रालयात काय घडलं होतं. मंत्रालयामध्ये साधारणतः आपण पाहिलं तर कारकुनांच्या अनुषंगानं वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा सुरू होती. मागच्या काही दिवसांपासून सरकारकडनं आपली प्रतिमा बदलण्यासाठीचे प्रयत्न सुरू असतानाच काल एसीबीनं थेट मंत्रालयातच सापळा रचून एका कारकुनाला 35,000 रुपये लाच घेताना रंगेहात ताब्यात घेतल्याची माहिती आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागातला हा कारकून आहे आणि त्याच्यावर झालेल्या या कारवाईनंतर एसीबी कडनं जी म्हणजे या सगळ्याच्या अनुषंगानं काही माहिती देण्यात आली होती किंवा एसीबीच्या ज्या टीमकडनं काही माहिती समोर आलेली आहे, ज्यानुसार एका व्यक्तीचा जो परवाना आहे तो रद्द करण्यात आला होता. निलंबन रद्द करण्यासाठी हा जो परवाना आहे त्याचं निलंबन रद्द करण्यासाठी या कारकुनाकडनं 50,000 रुपये मागण्यात आले होते. 50,000च्या ऐवजी 35,000 रुपये घेण्यासाठी हा कारकून तयार झाला आणि त्यानंतर याबद्दलची माहिती एसीबीला मिळाली आणि त्यानंतर एसीबीनं मंत्रालयामध्ये सापळा रचून या कारकुनाला ताब्यात घेतलेला आहे. मंत्रालयातल्या दुसऱ्या मजल्यावर घडलेली ही घटना आहे. काल संध्याकाळी 6च्या दरम्यान घडलेली ही घटना आहे आणि या अनुषंगानं जर माहिती घ्यायची झाली तर एकूणातच अशा पद्धतीनं कारकुनाला ताब्यात घेतल्यानंतर आता मंत्री अडचणीत आलेला आहे. अजितदादांचा मंत्री नरहरी झिरवळ यांचं हे कार्यालय आहे दुसऱ्या मजल्यावर आणि ज्या कारकुनाला ताब्यात घेण्यात आलेला आहे त्याचं नाव राजेंद्र ढेरंगे आहे. अशी सुद्धा माहिती आहे ती म्हणजे की या राजेंद्र ढेरंगे याने नरहरी झिरवळ यांचा जो खासगी सचिव आहे त्याच्या नावानं ही लाच मागितली होती, पण एसीबीनं अद्याप तो याच्याबद्दलची पुष्टी दिली नाही असं काही माध्यमांनी म्हटलेलं आहे. तर ही कारवाई झाल्यानंतर आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडनं मंत्र्यावर कारवाई करण्याच्या संदर्भामधली मागणी करण्यात येते आहे. या मंत्र्याला तात्काळ हटवावं अशी मागणी करण्यात आलेली आहे आणि ही मागणी थेट राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर लाच घेत असल्याचं हे जे काही प्रकरण आहे त्याच्याबद्दलची माहिती द्यायला हवी मुख्यमंत्र्यांनी अशी सुद्धा मागणी केलेली आहे.
पैसे न घेता सर्वसामान्यांची कामं होतच नाहीयेत याच्याबद्दल त्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर मंत्रालयामध्ये झालेली अशा पद्धतीची ही पहिली कारवाई आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आत्ताच्या मागच्या काळामध्ये याबद्दलचे आरोप केले जात होते की कशा पद्धतीनं पैसे दिल्याशिवाय फाईल पुढे सरकत नाही, पण हे आरोप होत असतानाच कुणीही म्हणजे कुणालाही अशा रंगेहात पकडण्याची वेळ किंवा रंगेहात पकडलं गेलं नव्हतं. मात्र राजेंद्र ढेरंगे यांच्यावर ही कारवाई झाल्यानंतर आणि त्याचबरोबर कालचा मंत्रालयातला वर्किंग दिवस होता आणि त्या दिवशीच ही कारवाई झाल्यानंतर मंत्रालयामध्ये खुलेआम अशा गोष्टी होतात याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली आहे. हा मेसेज लोकांपर्यंत सुद्धा गेलेला आहे. या पार्श्वभूमीवर Devendra Fadnavis जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडनं काय कारवाई केली जाणार हे बघणं महत्त्वाचं आहे. या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे जे आपण म्हणतोय त्याप्रमाणे अजितदादांचे जे एक मंत्री आहेत, नेते आहेत, ते अडचणीत आलेले आहेत. आतापर्यंत आपण जर पाहिलं तर अजितदादांच्या बरोबर असलेले किंवा आता खरं तर अजितदादा नाही पण अजितदादांचे मंत्री म्हणूनच या मंत्र्यांकडे पाहिलं गेलं होतं. विशेषत्वानं नरहरी झिरवळ जे स्वतः अन्न आणि औषध प्रशासन मंत्री आहेत त्यांच्याच कार्यालयात घडलेली ही घटना आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर संशयाची सुई आलेली आहे आणि ते अडचणीत आल्याचं आपण पाहतो आहोत. आणि ही अडचण वाढलेली आहे ती म्हणजे की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना हटवावं अशी मागणी केल्यामुळे सुद्धा मंत्री जे नरहरी झिरवळ आहेत ते अडचणीत आलेले आहेत. ते अजितदादांचे मंत्री का, तर आपण पाहिलं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादांसोबत आलेले आणि त्यानंतर अजितदादांच्या जवळचे म्हणून नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. खरं तर नरहरी झिरवळ हे शरद पवारांच्या सुद्धा निकटवर्तीय राहिले होते, पण त्याच नरहरी झिरवळांनी अजितदादांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला होता. आदिवासी विभाग म्हणजे आदिवासी समुदायातनं येणारे नरहरी झिरवळ यांचा नाशिकमध्ये ज्या पद्धतीनं म्हणजे नाशिकच्या त्या राजकारणामध्ये आणि त्यातही आदिवासी बहुल भागामध्ये जसा काय आपण म्हणूयात की प्रभाव आहे त्या दृष्टीनं सुद्धा ते महत्वाचे आहेत. विशेष करून ते विधानसभेचे उपाध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेची जी काही आमदार अपात्रता प्रकरणाची जी काही कारवाई होती, ज्या काही गोष्टी त्यावेळेस घडल्या होत्या त्यावेळेस पदावर विधानसभा उपाध्यक्ष म्हणून नरहरी झिरवळ होते हे आपण पाहिलेलं आहे. म्हणजे एकूणातच नरहरी झिरवळ हे तसे महत्वाचे नेते आहेत, चर्चेत राहिलेले नेते आहेत आणि त्यातही आदिवासींच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये मागच्या काळामध्ये त्यांनी अगदी स्वतःचं सरकार असताना सुद्धा आंदोलन केल्याचं आपण पाहिलेलं आहे. याच नरहरी झिरवळ यांच्या मंत्रालयातल्या दुसऱ्या मजल्यावरच्या कार्यालयामध्ये घडलेली ही घटना आहे. खरं तर एसीबीला या सगळ्याबद्दलची माहिती मिळाली आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानं पुढे हालचाली झाल्या. ज्या व्यक्तीला निलंबन, त्याचं परवाना निलंबन रद्द करण्यासाठी लाच मागण्यात आली होती, त्याच व्यक्तीनं एसीबीला जाऊन तक्रार केली. त्यानंतर मग एसीबीनं या संदर्भामधला सापळा रचला आणि मग जसं मी म्हटलं त्याप्रमाणे 50,000ची रक्कम ॲक्च्युअल मागण्यात आली होती अशी माहिती आहे, असा आरोप आहे. आणि त्याच्यामध्ये घासाघीस करून मग 35,000 रुपये देण्याचं ठरलं आणि मग ती व्यक्ती तिथं 35,000 रुपये देण्यासाठी गेलेली असतानाच एसीबी कडनं कारवाई करत राजेंद्र ढेरंगे यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. आता जसं आपण म्हणतो आहोत त्याप्रमाणे मंत्रालयामध्ये, चालू मंत्रालयामध्ये झालेली ही घटना आहे. औषध आणि प्रशासन विभागामध्ये झालेली ही घटना आहे. जो कारकून आहे त्याचं नाव सुद्धा समोर आलेलं आहे. ज्या मंत्र्याच्या कार्यालयात घडलेली ही घटना आहे त्याच्यावरनं त्याला काढून टाकण्याची मागणी सुद्धा झालेली आहे. एकूणातच राज्याच्या संपूर्ण राजकारणामध्ये आतापर्यंत अशा पद्धतीनं गोष्ट घडली नव्हती जी काल घडल्याचं म्हटलं जात आहे. आणि एसीबी कडून रंगेहात या कारकुनाला पकडले. आता पुढे एसीबीची कारवाई होईल, काय गोष्टी घडलेल्या आहेत याच्याबद्दलची माहिती मिळेल आणि पुढे या सगळ्या गोष्टी होतील. पण सध्या तरी मंत्री नरहरी झिरवळ हे अडचणीत असल्याचं म्हटलं जात आहे. आतापर्यंत धनंजय मुंडे असतील, त्याच्याबरोबर इतर म्हणजे छगन भुजबळांवर कधी आरोप झाले, कधी म्हणजे धनंजय मुंडेंवर आरोप झाले, कधी इतर नेत्यांवर सुद्धा आरोप झाले. पण त्या नेत्यांवर आरोप होत असताना अजितदादा हे खंबीरपणे म्हणजे हसन मुश्रीफ यांच्याबद्दलची भाजपची नाराजी असेल किंवा ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांमध्ये सुनील तटकरे आणि शिवसेनेमध्ये जो काही संघर्ष, शिवसेनेच्या नेत्यांमध्ये म्हणजे भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये झालेला राजकीय संघर्ष असेल, या सगळ्या गोष्टी निवडणुकांच्या दरम्यान आधी ज्या काही घडत होत्या त्यावेळेस अजितदादा तिथं होते आणि ते या सगळ्यामध्ये लक्ष घालून यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करत होते. किंबहुना एक ढालीसारखे ते प्रत्येक नेत्याबरोबर उभे असल्याचं पाहायला मिळत होतं आणि त्यामुळे काहीसा मंत्र्यांना दिलासा होता. अजितदादा नसताना सुनेत्रा पवार यांच्या नेतृत्वाखाली अशी ही अडचणीची वेळ पहिल्यांदाच आलेली आहे आणि मला असं वाटतं की सुनेत्रा पवार यांनी जबाबदारी घेतल्यानंतर आणि त्याचबरोबर या जबाबदारीमध्ये त्या पूर्णतः रुळण्याच्या आधीच अशा पद्धतीची गोष्ट आलेली आहे की अशा पद्धतीची बाब घटना समोर आलेली आहे. त्यामुळे नरहरी झिरवळ यांच्यासाठी काहीसा आपण म्हणूयात की अडचणीचाच हा काळ आहे. सुनेत्रा पवारांच्या दृष्टीनं विचार करता झालं तर त्या आपल्या जे काही नेते आहेत, सोबतचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी सल्लामसलत करून या सगळ्यामध्ये मार्ग काढतील. पण आत्ताच्या घडीला एक महत्त्वाचा मुद्दा राहतो ते म्हणजे की रंगे हात लाच घेताना मंत्रालयामध्ये एसीबीच्या टीमनं पकडलेला आहे एका कारकुनाला आणि अशा वेळेस जो काही म्हणजे जे काही संकेत जातात किंवा जे काही बोट जातं ते थेट मंत्र्याकडे जातं. त्यामुळे झिरवळांच्या दृष्टीनं हा अडचणी म्हणजे ही अडचण अधिक वाढली असल्याचं म्हटलं जात आहे. पण या कारकुनाकडनं येणारा जबाब आणि त्याचबरोबर ज्या व्यक्तीनं तक्रार केलेली आहे त्याच्याकडनं येणारा जबाब हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा राहू शकतो. या सगळ्यामध्ये साधारणतः कारकुनाकडनं झालेली चूक असली तरी सुद्धा ज्या मंत्री कार्यालयामध्ये हा कारकून कामाला आहे त्यांच्यावर थेट आरोप जातो, मंत्र्याकडनंच अशा पद्धतीनं गोष्टी घडवल्या जातात असं म्हटलं जातं आणि म्हणून नरहरी झिरवळ हे अडचणीत आलेले आहेत.
यामध्ये कशा पद्धतीनं पुढे गोष्टी घडतात, नेमकं काय होतं आणि जी माहिती समोर येते आहे की नरहरी झिरवळ यांच्या खासगी सचिवाचं नाव वापरून अशा पद्धतीनं लाच मागण्यात आलेली आहे, त्या मुद्द्याचं पुढे काय होतं ह्या सगळ्या गोष्टी बघणं महत्त्वाचं असेल. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे एकनाथ शिंदेच्या संदर्भातली. एकनाथ शिंदेंना धक्का बसलेला आहे, ठाण्यातच हा धक्का बसलेला आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की एकनाथ शिंदेच्या ड्रीम प्रोजेक्टला बसलेला हा धक्का आहे. याचे राजकीय अर्थ कसे निघतात याच्याबद्दल आपण चर्चा करणारच आहोत, पण मूळ जी गोष्ट आहे ती आधी समजून घेऊयात की कोलशेत टाउन पार्क नावाचा एक प्रोजेक्ट, ड्रीम प्रोजेक्ट जो मानला जातो, 649 कोटी रुपयांचा हा ड्रीम प्रोजेक्ट एकनाथ शिंदेंनी 2025 डिसेंबरमध्ये जाहीर केला. म्हणजे ठाणे महापालिका निवडणुकीच्या आधी हा प्रोजेक्ट जाहीर केला होता. त्या प्रोजेक्टसाठी एकही निविदा आलेली नाहीये आणि तो एकनाथ शिंदे यांना धक्का मानण्यात येतोय. हा प्रोजेक्ट ठाणे क्रीकच्या इथं 50 एकर जमिनीवर उभारण्यात येणार होता. ज्या ठाणे क्रीकची जी जमीन आहे किंवा जिथं सध्या ठाण्यातलं घनकचरा व्यवस्थापन केलं जातं तिथं हा प्रोजेक्ट उभारण्यात येणार होता. पण यामध्ये जर आपण पाहिलं तर सध्या याला एकही बीड आलेली नाहीये. त्या जागेवर आता मेट्रोसाठीचं जे म्हणजे मेट्रोसाठीचे जे हे तयार केले जातात काय जे रूळ तयार केले जातात ते तयार करण्याचं जे काम आहे ते सध्या त्या जागेवर सुरू आहे. तर एकूणातच हा एकनाथ शिंदेंसाठी धक्का कसा, तर एकनाथ शिंदेंचा हा ठाण्यातला ड्रीम प्रोजेक्ट आहे. आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर या एक ग्लोबल टुरिस्ट ठिकाण व्हावं ठाणे या दृष्टीनं या प्रोजेक्टची संकल्पना साधण्यात आली होती आणि त्या दृष्टीनं या प्रोजेक्टला लवकरात लवकर काम सुरू करावं यासाठीच्या हालचाली या एकनाथ शिंदेंच्या होत्या. आणि या प्रोजेक्टच्या अनुषंगानं 2-4 मुद्दे सांगितले पाहिजेत. पहिली ही तर गोष्ट सांगितली पाहिजे की ही बातमी आपली नाही, मुंबई मिररनं केलेली ही बातमी आहे. समीर सुर्वे वरिष्ठ पत्रकार आहेत, अनेक वर्ष मुंबई महानगरपालिकेचं राजकारण कव्हर केल्यानंतर आता मंत्रालयाच्या बातम्या कव्हर करणारी हा पत्रकार आहे. आणि त्या दृष्टीनं ही सुद्धा गोष्ट सांगितली पाहिजे ती म्हणजे की या बातमीमध्ये का ही ड्रीम प्रोजेक्ट एकनाथ शिंदेसाठी महत्त्वाचा आहे, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे ते म्हणजे नॅशनल पार्कमध्ये ठाणे ते नॅशनल पार्क असा जाणारा जो अंडरग्राऊंड बोगदा होता, तर ह्या सगळ्या गोष्टी या प्रोजेक्टशी रिलेटेड होत्या. याच्यात असं लिहिलंय की ह्या प्रोजेक्टच्या ब्लू प्रिंटमध्ये ठाण्याचं जे पहिलं लार्जेस्ट ॲक्वेरियम जे अंडरग्राऊंड अंडर वॉटर असणार होतं, अंडर वॉटर टनेलच्या माध्यमातून होणार होतं, ते याच्यामध्ये सहभागी करण्यात आलं होतं. त्याचबरोबर मरीन वॉकवेज ह्याच्यामध्ये करण्यात येणार होते, म्हणजे अंडरग्राऊंडच टनेलमधनं जे आपण जनरली बाहेरच्या देशांमध्ये ज्या पद्धतीने बघतो की समुद्राच्या आतमध्ये जाऊन आपल्याला समुद्रातलं जे बायोडायव्हर्सिटी आहे ती पाहता येते, तर तशा पद्धतीनं हा वॉकवे करण्यात येत होता. त्याचबरोबर डेडिकेटेड एक कोळी म्युझियम सुद्धा याच्यामध्ये ब्लू प्रिंटमध्ये ठेवण्यात आलं होतं. स्टेट ऑफ the art असं सायन्स सेंटर इथं या जागेवर बांधण्यात येणार होतं. एक प्लॅनेटोरियम बांधण्यात येणार होतं, बर्ड सँक्च्युरी होणार होती, तसंच स्नो पार्क सुद्धा होणार होतं, एक अम्युजमेंट पार्क सुद्धा होणार होतं, ॲडव्हेंचर पार्क, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि म्युझिकल कन्सर्ट एरेना सुद्धा होणार होता. त्याचबरोबर ग्रीन कॉरिडॉर लिंकिंग जे आहे संजय गांधी नॅशनल पार्क ते आनंदवन अशा पद्धतीनं हा जो ग्रीन कॉरिडॉर करण्यात येणार होता, म्हणजे अंडरग्राऊंड जे काही ट्रॅव्हलसाठीची सोय करण्यात येणार होती, जसं अंडरग्राऊंड मेट्रो आहे तशाच पद्धतीनं अंडरग्राऊंड रस्ता करण्यात येणार होता. तर हा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे इतकं मोठ्या प्रमाणावर ब्लू प्रिंटमध्ये या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे. एकंदरीतच एन्व्हायरमेंटच्या दृष्टीनं सुद्धा या गोष्टी होणार होत्या आणि त्याचबरोबर ठाण्याला एक वेगळी ओळख मिळावी, इंटरनॅशनल पर्यटन वाढवावं यासाठी हा प्रोजेक्ट जो आहे तो ड्रीम प्रोजेक्ट म्हणून एकनाथ शिंदेंचा तयार करण्यात आला होता किंवा त्याची ब्लू प्रिंट तयार करण्यात आली होती. पण याच्याबद्दल एकही बिडर पुढे आलेला नाही आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे की जरी आपण इथं एन्व्हायरमेंटच्या अनेक गोष्टींचा उल्लेख केला असला तरी सुद्धा हा प्रोजेक्ट हा ठाणे क्रीकच्या 50 एकर जमिनीवर आहे, ज्या ठाणे क्रीकच्या जमिनीवर सध्या घनकचरा व्यवस्थापन आणि जसं आपण म्हटलं त्याप्रमाणे गर्डरचं जे काम आहे ते केलं जात आहे मेट्रोच्या. मी मगाशी रूळ म्हटलं होतं, सॉरी, गर्डरचं जे कन्स्ट्रक्शन आहे ते करण्यात येत आहे. आता ह्या सगळ्यासाठी म्हणजे इकॉलॉजिकली सेन्सिटिव्ह झोन म्हणून याच्याकडे पाहिलं जात आहे आणि त्या दृष्टीनं जर विचार केला तर परवानग्या आणि तिथं होणारं बांधकाम हे याच्या दृष्टीनं बऱ्याचशा अडचणी होऊ शकतील आणि म्हणून बिडर आला नसावा असं सुद्धा म्हटलं जातंय. आता इथं या सगळ्या संदर्भामध्ये एक कोट सुद्धा आलेला आहे, एका इंजिनियरचा कोट आहे, प्रशांत सोनगरा, त्यांनी असं म्हटलेलं आहे की we did not get response for the bid, consequently the administration decided to re-invite tenders. म्हणजे पुन्हा एकदा या सगळ्या संदर्भामध्ये टेंडर निघणार आहे आणि बिडर्स जे आहेत ते मागवण्यात येणार आहेत, म्हणजे बिडर्सना इन्व्हाइट करण्यात येणार आहे. पण या दृष्टीनं जर आपण पाहिलं तर आता राजकीय बद्दल आपण चर्चा, म्हणजे राजकीय दृष्टिकोनातून या प्रोजेक्टबद्दलची चर्चा केली पाहिजे. मुंबईच्या दृष्टीनं जर आपण विचार केला, मुंबई महानगरपालिकेमध्ये जी जी निवडणूक होती त्या निवडणुकीच्या वेळेस अनेकदा एकनाथ शिंदेंनी याबद्दलचा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे की मुंबईला एक ग्लोबल सिटी, एक आंतरराष्ट्रीय सिटी, खरं तर ती आहेच आंतरराष्ट्रीय सिटी, वेगवेगळ्या कारणांमुळे आहे, पण ग्लोबल प्लॅटफॉर्मवर या शहराचं महत्त्व अधिक वाढवावं अशी पंतप्रधान नरेंद्र मोदींची इच्छा आहे आणि मुंबईतला कारभार जर का तो मिळाला आपल्याकडे महायुतीकडे तर तशा पद्धतीनं काम केलं जाईल असं एकनाथ शिंदे आपल्या भाषणांमध्ये सांगत आलेले आहेत. पण त्याच जोडीनं कुठेतरी ठाण्याला सुद्धा एक ग्लोबल शहर करण्यासाठीचे त्यांचे प्रयत्न आहेत आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे ते स्वतः ठाण्यातनं येतात, ठाण्यावर त्यांचं विशेष प्रेम आहे, ठाण्यामधले प्रकल्प, ठाण्यामधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावर त्यांचं बारीक लक्ष असतं आणि एक जिव्हाळ्याचा मुद्दा त्यांच्यासाठी राहतो. आणि त्याच दृष्टीनं जसं मुंबई ग्लोबल शहर करण्याच्या बद्दलचं पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे ते वारंवार बोलून दाखवतात, तशाच पद्धतीनं ठाणेला ग्लोबल सिटी करण्यासाठीचे एकनाथ शिंदे यांचे प्रयत्न आहेत आणि या माध्यमातनं त्यांचे म्हणजे या प्रोजेक्टच्या माध्यमातून त्यांचे हे प्रयत्न होणार होते, पण सध्या हा प्रोजेक्ट अडकलेला आहे, रखडलेला आहे. त्यामुळे ठाण्याला जी जागतिक पातळीवर ओळख मिळवून देण्यासाठीची जी धडपड एकनाथ शिंदेंची आहे त्याला कुठेतरी धक्का बसलेला आहे, त्याच्यात कुठेतरी अडथळा निर्माण झालेला आहे. पण हा अडथळा दूर करण्यासाठी जसं आपण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे प्रयत्न होतील, दुसऱ्यांदा बीड निघेल. पण इको सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळे या ठिकाणी म्हणजे नैसर्गिकदृष्ट्या निसर्गाच्या दृष्टीने विचार केला तर इथल्या परमिशन्स ज्या आहेत त्या अडचणीत येऊ शकतील. अनेकदा कोर्टात जाऊन यासाठीच्या परमिशन्स घ्याव्या लागतील, झगडावं लागेल वारंवार. या दृष्टीने विचार केला तर हा जो प्रोजेक्ट आहे तो अडचणीत येण्याची शक्यता आहे. पीपीटीच्या माध्यमातून म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून पीपीपी प्रोजेक्ट म्हणून हा प्रोजेक्ट करण्यात येणार होता. पण असं करत असताना सरकारी पातळीबरोबरच खाजगी ज्या कोणी बिल्डर्स येतील किंवा कंपन्या येतील किंवा जे कोणी म्हणजे बिल्डर लॉबीपैकी कोणी पुढे येईल तर त्यांच्यासमोरची आव्हानं मोठी असणार आहेत. एकतर म्हणजे नैसर्गिक अधिवासामध्ये डिस्ट्रॉय करणं किंवा नैसर्गिक अधिवास जो आहे तिथं काही बांधकाम करायचं असेल तर बऱ्याचशा अडचणी येत असतात. दुसरीकडे शहराच्या विकासाच्या अनुषंगानं किंवा शहराला इंटरनॅशनल ओळख देण्याच्या अनुषंगानं हा प्रोजेक्ट होत असला तरी सुद्धा इतर गोष्टी याच्यामुळे सफर होणार नाहीत ना, याची काळजी घेणं हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा राहू शकतो. फक्त कन्स्ट्रक्शन उभारणं हा मुद्दा नसेल तर ज्या पद्धतीनं बर्ड सँक्च्युरी किंवा ॲक्वेरियम या सगळ्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे तर ती बायोडायव्हर्सिटी तिथं असणं, ती तिथं जतन करणं हा देखील एक चॅलेंजचा मुद्दा राहू शकतो. या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर एक प्रकारे आव्हानात्मक असाच हा प्रोजेक्ट आहे. प्रत्येक प्रोजेक्ट हा आव्हानात्मक असतो. म्हणजे मेट्रोचं मिठी नदीच्या खालून जाणारं जे काही अंडरग्राऊंड टनेल होतं तेच आव्हानात्मक होतं. तिथं मिसिंग लिंकच्या इथं सुद्धा नदीपात्राच्या खालून जाणारं जे काही म्हणजे टनेल होतं ते आव्हानात्मक होतं. किंबहुना मिसिंग लिंकसाठी एक रस्ता तयार करणं हे आव्हानात्मक होतं. अशा अनेक गोष्टी. तर निसर्गाच्या सान्निध्यामध्ये जर का एखादा प्रोजेक्ट करायचा असेल तर ते मोठ्या प्रमाणावर आव्हानात्मक असतं. चॅलेंज फक्त परवानग्यांचं नसतं तर दुसरीकडे निसर्गासाठी काम करणाऱ्या निसर्गप्रेमी संस्था, व्यक्ती यांच्या सुद्धा आंदोलनांचा धोका असतो. आणि त्यातही एवढ्या मोठ्या संख्येनं जर का पैशाची इन्व्हॉल्वमेंट असेल तर या परमिशन आणि हा प्रोजेक्ट रखडू नये आणि त्यातही तो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ड्रीम प्रोजेक्ट असल्यामुळे तो रखडू नये या दृष्टीनं बीड्स जे आहेत ते येणं हे चॅलेंज, म्हणजे जो कोणी बीड करेल तो त्याच्यासाठी हे चॅलेंज राहील. आता महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की एकनाथ शिंदेच्या ड्रीम प्रोजेक्ट्सला मिळालेला हा धक्का असताना एकनाथ शिंदे यासाठीचे बिडर्स कसे तयार करू शकतील, म्हणजे बिडर्स म्हणजे कशा पद्धतीनं लोकांना इथं येण्यासाठी प्रोत्साहित करू शकतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टीने जर विचार केला तर सतत चर्चेत राहणारे दोन शहर आहेत, एक तर मुंबई आणि दुसरं आहे पुणे. अशातच ठाण्याला एक वेगळी ओळख देण्यासाठी एकनाथ शिंदेचे प्रयत्न असताना हा त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट अडचणीत आलेला आहे. या ड्रीम प्रोजेक्टच्या बद्दल आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की देशातला हा सगळ्यात उंच प्रोजेक्ट करण्यासाठीचा प्रयत्न सुद्धा एकनाथ शिंदेंचा आहे असं याच्यात म्हटलेलं आहे. आणि म्हणजे त्या दृष्टीनं बांधकाम करणं कोनशेत टाउन पार्कचं यासाठीचं जे बांधकाम आहे त्या दृष्टीनं सुद्धा हा प्रोजेक्ट फार महत्त्वाचा आहे. आता कशा पद्धतीनं हा प्रोजेक्ट मार्गी लावला जातो हे बघणं महत्त्वाचं आहे. यासाठी इतर काही मदत ही स्वीकारली जाते का हे बघणं महत्त्वाचं आहे. PPPच्या माध्यमातून होणारं हे काम असलं तरी सुद्धा सरकारी आणि जी व्यक्ती यासाठी बिडर म्हणून सिलेक्ट होईल तर त्या व्यक्तीच्या अनुषंगानं सुद्धा चॅलेंजेस सरकारी पातळीवर सुद्धा राहण्याची शक्यता आहे. तर त्यामुळेच हा प्रोजेक्ट कसा पूर्ण होतो आणि कशा पद्धतीनं हा पूर्णत्वास नेला जातो हे बघणं महत्त्वाचं आहे. निवडणुकांच्या अनुषंगानं सुद्धा एकनाथ शिंदेंसाठी हा प्रोजेक्ट महत्त्वाचा आहे. जर हा प्रोजेक्ट झाला तर एकनाथ शिंदेंची एक वेगळी ओळख म्हणजे जर आपण पाहिलं तर विकासाच्या दृष्टीनं सतत बोललं जातं, पण विकासामध्ये येणारे महत्त्वाचे प्रोजेक्ट्स जे आहेत त्यातला समृद्धी मार्ग याच्यामध्ये कुठेतरी एकनाथ शिंदेंचं नाव जोडलं जातं. त्याचबरोबर जर आपण पाहिला तर हा कोस्टल रोड जो आहे तो त्यांच्याकडे नगरविकास खातं असताना झालेला मुंबई महानगरपालिकेनं केलेला प्रोजेक्ट आहे, त्यामुळे त्याच्याशी त्यांचं नाव जोडलं जातं. पण या व्यतिरिक्त इतर असं फार मोठं नाव घेतलं जात नाही, जसं की देवेंद्र फडणवीसांचं मेट्रोसाठीचं नाव घेतलं जातं, समृद्धी महामार्ग हा त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता असं म्हटलं जातं, मिसिंग लिंकच्या संदर्भामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीसांचं नाव जोडलं जातं आणि इतर असे अनेक प्रकल्पांच्या बद्दल अनेकदा त्यांचं नाव जोडलं जातं. तर एकूणातच राजकीय दृष्टीनं जेव्हा आपण विचार करतो तर दोन नेत्यांमधली सुद्धा ही टक्कर असू शकते की कशा पद्धतीनं विकास कामं करण्यावरचा भर हा कुठल्या नेत्यानं अधिक दिलेला आहे. नाही म्हटलं तरी या राज्यामध्ये राज्य सरकारमध्ये असलेली एक कॉम्पिटिशन हा देखील या सगळ्याचा म्हणजे या सगळ्या गोष्टी याच्याशी सुद्धा जोडलेल्या आहेत. आणि म्हणून सुद्धा हा जो ठाण्यातला ड्रीम प्रोजेक्ट, ठाणे हे शहर एकनाथ शिंदेमुळे चर्चेत आलं आणि त्याच ठाण्याला आता इंटरनॅशनल ओळख द्यायला हवी किंवा आंतरराष्ट्रीय ओळख द्यायला हवी यासाठीची धडपड ही एकनाथ शिंदेची आहे. पण त्यांचा तो प्रोजेक्टच सध्या अडचणीत आल्यामुळे एकनाथ शिंदेंना हा धक्का असल्याचं म्हटलं जात आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या दोन महत्त्वाच्या बातम्या. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर आज सुनेत्रा पवार पुण्यामध्ये असणार आहेत. पुणे, पिंपरी चिंचवड म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये ज्यांचा विजय झाला त्यांच्याबरोबर त्यांच्या भेटीगाठी होतील. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर इतर सुद्धा काही कार्यक्रम आहेत. विलिनीकरणाच्या अनुषंगानं जे काही आरोप प्रत्यारोप झाले होते त्या चा म्हणजे तो जो भाग आहे किंवा ती जी चर्चा आहे ती कशा पद्धतीनं पुढे जाते हे बघणं महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त रोहित पवारांनी काल जे नव्यानं आरोप केले होते त्याच्यावर काही उत्तर समोर येतात का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. तर अशा अनेक गोष्टींवर आपलं दिवसभरामध्ये लक्ष असणार आहे. या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या युट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.